पाहतो की रा- ते असं आहे वाक्य नेमकं की तुझं गावच नाही का तीर्थ, बाबा कशाला रिकामा फिरतं.
हं. रिकामं. हां, हां.
आता या एका लाईनवरती चंदू पाटील मारकवारांनी काम केलं आणि दोन हजार साली त्यांचं गाव स्वच्छ ग्राम योजनेमध्ये पहिलं आलं.
हं, हं, हं.
म्हणजे अ, हिवरे बाजार किंवा अ, म, पाटोदा या दोन्ही गावाच्या अगोदर जर अ, स्वच्छ ग्रामचा पुरस्कार कोणी घेतला असेल तर ते राजगडने घेतलेला आहे.
अच्छा.
आणि त्यांनी या एका लाईनवर काम करतं, कशाला रिकामा फिरतं, तुझं गावच नाही का तीर्थ.
हां, हां.
सोबत हीच टॅगलाईन अण्णांनी वापरली राळेगण सिद्धीमध्ये, त्यानंतर अ, भास्कर पाटलांनी आणि पोपटरावांनी वापरली.
हां, हां.
याचा एक सरळ साधा अ, अर्थ असा आहे की तुझ्या गावाची शाळा ही मोडली, धर्मशाळा तू तीर्थाशी जोडली, याने निघतो का जीवनाचा अर्थ, तुझं गावच नाही का तीर्थ.
हां. हं, हं. <chuckles> हां, हां.
त्यानंतर गावी राहती गरीब उपवासी, अन्नसत्र लावी तोशी कासी, हे दान नव्हे का व्यर्थ, बाबा कशाला रिकामा फिरतं.
हं. हं, हं. येस. येस.
म्हणजे आपलं गाव जाणावे ग्राम हेची मंदिर, गावातील जन सर्वेश्वर, त्यांची पु- सेवा समप्रकार, हाची विचार निवेदावा.
हं, हं.
म्हणजे गावाला कसं मंदिराचं स्वरूप प्राप्त करून देता येईल. आज आम्ही पाहतो गावामध्ये नाना प्रकारच्या समस्या गावामध्ये आहे, त्या विसरून माणूस कुठं चालला रे बा, आम्ही प्रयागला चाललो, आम्ही पंढरपूरला पैदल चाललो.
हां. हं, हं, हं.
म्हणजे हा म्हणजे महाराज असं म्हणतात की तुम्ही पंढरपूरला पायदळ चालले, इकडे तुमचे आई वडील घरी उपाशी आहे, तुम्हाला पांडुरंग जर भेटले तर तेही हेच म्हणतील, गड्या इकडे पैदल आल्यापेक्षा तू आई वडिलांची सेवा कर, मी तिथंच येऊन जाईल.
जलकुंभ इथे. हां. हां. हां.
पांडुरंग म्हणजे म- पुंडलिकाने त्याच्या आई वडिलांची सेवा केली तर पांडुरंग तिथं आले.
येस.
म्हणजे आमचे कोणतेही संत
हं, हं.
कोणतेही संत उद्योगाशिवाय राहिले नाही.
हं, हं, हं.
कबीरांनी शेले विणले, तुकोबांनी शेती केली, त्यानंतर जनाबाईंनी गोवऱ्या वेचल्या, त्यानंतर अ, कुठलेही संत गोरोबा कुंभार मडकी घडवले, कुठलेही संत जर आम्ही पाहिले तर ती सगळे संत आमचे उद्योगी होते.
येस. हं, हं. हं, हं. हं. संघर्ष करूनच समोर आले.
करेक्ट, संघर्ष करून समोर आले. आणि म्हणून त्यांनी सांगितले की गड्यो तुम्ही सुद्धा उद्योग करा, तुमच्या गावालाच तीर्थ बनवा आणि गाव सुंदर बनवा.
हं, हं.
म्हणजे गाव सुंदर बनवण्यामागची कल्पना काय आहे, तर गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरूनही देशाची परीक्षा, गावची भंगता अवदसा येईल देशा.
हं.
आणि म्हणून गाव जर सुंदर असलं, प्रत्येकाने आपलं आपलं गाव जर सुंदर केलं तर पर्यायाने देश सुंदर होईल.
हं, हं. हं, हं, हं.
आणि त्याची ही प्रेरणा आहे की तुझं गावच नाही का तीर्थगड्या, कशाला रिकामं फिरतं.
अच्छा.